विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका स्वाध्यायात आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलवर. आज आपण भूगोल इयत्ता आठवी धडा दुसरा पृथ्वीचे अंतरंग याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया स्वाध्याय. स्वाध्यायामधील पहिला प्रश्न आहे, अचूक पर्यायासमोरील चौकटीत बरोबर अशी खूण करा. यामधील अ आहे भूकवचाचे हे दोन थर आहे. याचा अचूक पर्याय आहे पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक दोन खंडीय व महासागरीय कवच. आता पाहूया पुढचा प्रश्न आ, प्रावरण व भूकवचात पुढीलपैकी कोणता घटक सामायिक असतो? सिलिका, मॅग्नेशियम, ॲल्युमिनियम आणि लोह. यामधील बरोबर पर्याय क्रमांक आहे मॅग्नेशियम. आता पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीच्या अंतर्गाभ्यात खालीलपैकी कोणकोणती खनिज द्रव्य आढळतात? आणि याचं उत्तर आहे चार पर्याय दिलेले आहेत, त्यामधील चौथा पर्याय आहे लोह आणि निकेल. पुढचा प्रश्न आहे, अंतर्गाभा खालीलपैकी कोणत्या अवस्थेत आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन घनरूप. उ आहे बाह्यगाभा खालीलपैकी कशाचा बनला आहे? यामध्येही आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत, त्यामधील पर्याय क्रमांक एक लोह याचा बाह्यगाभा बनलेला असतो. आता पाहूया पुढचा प्रश्न. आपण पृथ्वीच्या ज्या थरावर राहतो त्याला काय म्हणतात? येथे चार पर्याय आहे, प्रावरण, गाभा, भूकवच आणि खंडीय कवच. तर आपण पृथ्वीच्या ज्या थरावर राहतो त्याला खंडीय कवच म्हणतात, म्हणजे पर्याय क्रमांक चार हा बरोबर आहे. प्रश्न ए शेवटचा आहे, कोणत्या भूकंप लहरी द्रवरूप माध्यमातून प्रवास करू शकतात? यामध्ये आपल्याला चार पर्याय दिलेले आहे व त्यामधील पहिला पर्याय प्राथमिक लहरी हे उत्तर आपलं बरोबर आहे. प्रश्न दुसरा आहे, चुकी बरोबर ते लिहा आणि चुकीची विधाने दुरुस्त करा. त्यामधील पहिला प्रश्न पाहण्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि एक लाईक नक्की करा. पहिला प्रश्न आहे अ, पृथ्वीच्या अंतरंगात विविध भागातील पदार्थाची घनता सारखी नाही. हे विधान पाहूया. हे विधान बरोबर आहे. आता पाहूया दुसरं विधान, पृथ्वीच्या अंतरंगाचा गाभा कठीण खडकापासून बनलेला आहे. हे विधान चुकीचं आहे. आपण त्याचं दुरुस्त विधान पाहूया. पृथ्वीचा अंतरंगाचा गाभा प्रामुख्याने लोह व काही प्रमाणात निकेल या मूलद्रव्यापासून बनलेला असतो. आता पाहूया प्रश्न ई, बाह्य गाभ्यातून दुय्यम लहरी जाऊ शकत नाही.
हे विधान बरोबर आहे. आता पाहूया चूक की बरोबर मधलं शेवटचं विधान. खंडीय कवच हे सिलिका व मॅग्नेशियम यांचे बनले आहे. हे विधान चुकीचे आहे. आपण याचं दुरुस्त विधान पाहूया. खंडीय कवच हे सिलिका व ॲल्युमिनियम यांचे बनलेले असते. आपला प्रश्न दुसरा येथेच संपलेला आहे. आता आपण पाहूया प्रश्न तिसरा. प्रश्न दुसरा आहे उत्तरे लिहा. त्यामधील अ हा उपप्रश्न आहे, भूकवचाचे दोन भाग कोणते, त्यांच्या वर्गीकरणाचा आधार काय? याचं आपण उत्तर पाहूया. खंडीय कवच व महासागरीय कवच हे भूकवचाचे दोन भाग आहेत. जमीन व पाणी हे भूकवचाच्या वर्गीकरणाचे आधार आहे. भूकवचावर ज्या ठिकाणी विस्तीर्ण जमीन आहे त्यास खंडीय कवच व ज्या ठिकाणी विस्तीर्ण पाणी आहे त्यास महासागरीय कवच म्हणून ओळखले जाते. आता पाहूया प्रश्न तिसरा मधील आ हा उपप्रश्न. प्रावरणाला दुर्बलावरण असे का म्हणतात? याचं उत्तर पाहूया. उत्तर लिहिण्या अगोदर मित्रांनो लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमैत्रिणींना स्वाध्याय शेअरही करा. कमेंट करून काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. पाहूया आता दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर. प्रावरणाचा वरील भाग अधिक प्रवाही आहे. प्रावरणामध्ये सुमारे शंभर ते दोनशे किलोमीटरच्या भागात प्रचंड उष्णतेमुळे खडक वितळतात व तेथे शिलारस तयार होतो. प्रचंड दाब व उष्णता यामुळे प्रावरणात अंतर्गत हालचाली होतात. परिणामी भूपृष्ठावर भूकंप, ज्वालामुखी, पर्वतनिर्मिती यासारख्या घटना घडतात. आता प्रश्न ई पाहूया. पृथ्वीचे चुंबकावरण हा परिवलनाचा परिणाम आहे, हे स्पष्ट करा. आता आपण याचं थोडक्यात उत्तर पाहूया. पृथ्वीच्या अंतरंगातील बाह्य गाभ्याचे तापमान सुमारे पाच हजार अंश आहे व अंतर्गाभ्याचे तापमान सुमारे सहा अंश सहा हजार अंश आहे. तापमानातील या फरकामुळे अंतरंगातील अंतर्गाभ्याकडून बाह्य गाभ्याकडे ऊर्ध्वगामी प्रवाह तयार होतात. पृथ्वीच्या परिवलनामुळे या ऊर्ध्वगामी प्रवाहाला चक्राकार भोवऱ्याप्रमाणे गती प्राप्त होते. चक्राकार गतीमुळे भोवऱ्यांमध्ये विद्युत प्रवाहांची निर्मिती होऊन चुंबकीय क्षेत्र निर्माण होते. या चुंबकीय क्षेत्रामुळे पृथ्वीभोवती एक आवरण तयार होते, त्याला चुंबकीय आवरण म्हणतात. अशा प्रकारे चुंबकावरण हा परिवलनाचा परिणाम आहे. हे आहे या प्रश्नाचे थोडक्यात उत्तर. आता पाहूया पुढचा प्रश्न.
प्रश्न चौथा आहे, सुबक आकृत्या काढून नावे द्या. आपल्याला आकृत्या काढायच्या आहेत. त्यामधील पहिली आहे पृथ्वीच्या अंतरंगाची सुबक आकृती काढून नावे लिहा. आपण ही अशा प्रकारे आकृती काढायची आहे. पुस्तकात पण दिलेली आहे, तेथे व्यवस्थित पाहून आकृती काढून नावे द्या. पुढची पाहूया, चुंबकीय ध्रुव व विषुववृत्त. ही पण आपल्याला आकृती काढायची आहे. अशा प्रकारची आकृती आहे, आपल्या पाठ्यपुस्तकात पण दिलेली आहे. व्यवस्थित आकृती काढून त्याला नावे द्या. आता पाहूया पुढचा प्रश्न पाचवा, भौगोलिक कारणे लिहा. त्यामधील पहिला आहे पृथ्वीच्या अंतरंगात विलगता आढळतात. याचा आपल्याला भौगोलिक कारण लिहायचं आहे. चला तर मग पाहूया उत्तर. पृथ्वीच्या अंतरंगातील भूकवच, प्रावरण आणि गाभा या प्रमुख तीन थरात आढळणाऱ्या मूलद्रव्यात, खनिजात तापमान व दाब दाबात भिन्नता आहे. दुसरं, पृथ्वीच्या अंतरंगात खंडीय कवच व महासागरीय कवच, ब भूकवच व प्रावरण, क उच्च प्रावरण व निम्न प्रावरण, ड प्रावरण व गाभा, ई बाह्य गाभा व अंतर्गाभा यांना एकमेकांपासून विलग करणारे संक्रमण थर आहेत. अशा प्रकारे पृथ्वीच्या अंतरंगात फरक आढळतो. हे आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर. आता पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न आ आहे, मूलद्रव्यांची घनता आणि अंतरंगातील त्यांचे स्थान यांचा सहसंबंध आहे. याचं उत्तर लिहूया. पृथ्वीच्या भूकवचात व प्रावरणात तुलनेने कमी घनता असलेली सिलिका, ॲल्युमिनियम व मॅग्नेशियम ही मूलद्रव्ये आढळतात. पृथ्वीच्या गाभ्यात तुलनेने जास्त घनता असलेली लोह व निकेल ही मूलद्रव्ये आढळतात. म्हणजेच मूलद्रव्यांची घनता जसजशी वाढत जाते तसतसे त्यांचे पृथ्वीच्या अंतरंगातील स्थान अधिक खोल होत जाते. अशा प्रकारे मूलद्रव्यांची घनता आणि अंतरंगातील त्यांचे स्थान यांचा सहसंबंध आहे. हे आहे या प्रश्नाचं थोडक्यात उत्तर. मित्रांनो, एक लाईक नक्की करा. चला तर पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न ई आहे, प्रावरण हे भूकंप व ज्वालामुखीचे केंद्र आहे. आणि आता आपण याचं उत्तर पाहूया. उत्तर आहे पहिलं, प्रावरणात म्हणजे उच्च प्रावरणात सुमारे शंभर किलोमीटर ते दोनशे किलोमीटरच्या भागात प्रचंड उष्णतेमुळे खडक वितळतात व तेथे शिलारस तयार होतो. दुसरं, प्रचंड उष्णता व दाब यामुळे प्रावरणात अंतर्गत हालचाली म्हणजेच ऊर्जा लहरी निर्माण होतात. ऊर्जा लहरीचे ऊर्ध्व दिशेत वहन झाल्यामुळे भूकवचास तडे जातात व परिणामी भूपृष्ठावर भूकंप व ज्वालामुखी यासारख्या प्रक्रिया घडतात. अशा प्रकारे प्रावरण हे भूकंप व ज्वालामुखीचे केंद्र आहे. हे आहे याचं थोडक्यात उत्तर. आता पाहूया पुढचा प्रश्न.
प्रश्न ई आहे, भूपृष्ठापेक्षा सागरपृष्ठाखाली अंतरंगाच्या थराची जाडी कमी आढळते. सागरपृष्ठाखाली अंतरंगाच्या थराची जाडी कमी का आहे याचं उत्तर आपल्याला आता लिहायचं आहे. चला तर पाहूया. भूपृष्ठाखालील अंतरंगाची घनता दोन पॉईंट पासष्ट ते एक पॉईंट नव्वद ग्रॅम घन सेंटीमीटर असते. सागरपृष्ठाखालील अंतरंगाची घनता एक पॉईंट नव्वद ते तीन पॉईंट तीन ग्रॅम घन सेंटीमीटर असते. भूपृष्ठाखालील अंतरंगाची घनता तुलनेने कमी असल्यामुळे खंडीय कवच प्रावरणावर सहजपणे तरंगत राहते, त्यामुळे ते प्रावरणात विलीन होत नाही व त्याची जाडी अधिक होते. उलट सागरपृष्ठाखालील अंतरंगाची घनता तुलनेने जास्त असल्यामुळे महासागरीय कवचाचा काही थर सातत्याने प्रावरणात विलीन होत राहतो व त्याची जाडी तुलनेने कमी होते. त्यामुळे भूपृष्ठापेक्षा सागरपृष्ठाखाली अंतरंगाच्या थराची जाडी कमी आढळते. हे आहे याचं उत्तर. आता पाहूया शेवटचा प्रश्न.
चुंबकावरणामुळे पृथ्वीचे संरक्षण होते. याचं उत्तर पाहूया. पृथ्वीच्या सभोवताली असणारा ओझोन थर सूर्यापासून उत्सर्जित होणारी अतिनील किरणे शोषून घेतो, त्यामुळे पृथ्वीचे रक्षण होते. पृथ्वीच्या भोवती असणाऱ्या चुंबकावरणामुळे सौर त्यामधून वाहणारे भा भारित कण ओझोन थरात प्रवेश करू शकत नाही व त्यामुळे ओझोन थराचे रक्षण होते. अशा प्रकारे चुंबकावरणामुळे पृथ्वीचे संरक्षण होते.
चला तर मित्रांनो, येथेच थांबूया. परत भेटू नवीन स्वाध्यायात. धन्यवाद.